स्वामी समर्थ मम्मी.
श्री स्वामी समर्थ.
काय का आता पॅकिंग चालू आहे का काय?
नाही, पॅकिंग झालेली आहे, फक्त आता भरून ठेवते, आवरून ठेवते ना हे.
काय आज काय नाश्त्याचे प्लेट बनवल्यात का?
नाश्त्याचे प्लेट नाही रे बाबा, नाश्त्याच्या प्लेट बनवून झाल्यात आपल्या. तर याची ऑर्डर आहे हे. अरे, हे तर राहिलंच रोल मध्ये.
मंचुरियनची ऑर्डर आहे का?
हा.
मंचुरियनच्या प्लेटची ऑर्डर आहे का?
हा ना, उद्या एक मोठी ऑर्डर द्यायची आहे तर.
किती पॅकेट्सची ऑर्डर आहे?
ऑर्डर भरपूर आहे.
पण किती पॅकेट्स?
द्यायचे आहेत 10-15 पॅकेट. ते 10-15 पॅकेट म्हणते, 10-15 गोण्या द्यायच्या आहेत. पण आता पसारा बघ ना किती झालाय.
10-15 गोण्या.
ऑर्डर मग अशीच काढली आपण, आता ही फक्त भरून ठेवते. एक तर आपल्या घरामधून आहे हा छोटासा व्यवसाय, भरून ठेवते आता हे.
आता भरून ठेवायचं का फक्त? यावर नाश्त्याचे प्लेट आहे ना श्रिंकिंग केलेल्या?
हा, या मग अशी श्रिंकिंग करून घेतल्या.
आणि मग आता भरून ठेवायचं.
टोटल किती आहे माहिती का ह्या?
किती?
200 असतील हे.
200 कस काय?
आहे ना.
100 ना, 200 कस काय?
हा, 100 नाही, 100 पेक्षा जास्त आहे.
200 नसणार.
200 आहे. हे बघ कशी ड्राय केली आता, किती वाकडी झाली ही प्लेट.
वाकडं झाली. आता ती प्लेट चालेल का?
चालते, काय नाही त्याला. ते श्रिंकिंग जास्त केल्या गेली ना, त्यामुळे थोडासा शेप चेंज झालाय त्याचा. त्याला काय नाही, चालेल.
नाही तर मग ते पॅकेट फोडलं होतं बरोबर.
नंतर होऊन जाईल ती बरोबर. इथे छोट्या आहेत थोड्याशा, त्याची मग अशी एक ऑर्डर दिली.
इथे छोटे आहेत. यावाला किती पॅकेटची दिली?
काय 50 पॅकेटची दिली ते. आता त्या अजून त्याच्यामध्ये 2-3 आणखी टाकावं लागतील, ती पण 50ची होईल. मग इथल्या जवळचे जे आहेत ना.
म्हणजे हे आता 45 आहेत.
45 नाही आहे, 48 आहे I think ते.
मग मग त्यात दोनच पॅकेट टाकायचे, मग झालं. मग ही एक 50ची ऑर्डर,
दोन पॅकेट झाले ना, टाकले ना की मग झालं. कारण इकडे पण बरेचसे
ही वाली 50ची ऑर्डर त्यावाला कॉर्नरवाल्या मंचुरियन वाल्याला द्यायची आहे ना?
हा, त्या भैयांना द्यायची होती. बघू आता त्यांना फोन करते किती याचे आहे.
मोजून बघ बर का आहे, 200 नसतील, मला कमी वाटतायत.
200 पेक्षा पूर्ण 200 नाहीये, 200 पेक्षा कमी आहे जरा.
हे असे असतील 290, 280 असे असतील.
हा,
नाही, 190, 180 असे असतील.
थांबव जरा.
हे बघा, मम्मी आता हे करते. मम्मी आता हे भरतीये प्लेट्स आणि इथं 48 छोटे प्लेट्स आहेत.
आणि तो मम्मी भरतीये. हे बघा.
याच्यामध्ये आता मी काही व्यवस्थित एवढी पॅकिंग केलेली नाही, कारण की आता भरपूर दमलेली आहे आणि कंटाळा पण आलेला आहे. आज ऑर्डर पण, त्यात घरची पण कामं, भरपूर दमलेली आहे.
लय काम आहे.
लाईव्ह सुद्धा असतात बरं का आपल्या, लाईव्ह जॉईन करत जा. आपण लाईव्ह वरती ना सगळं डिस्कशन करतो. हे याच्यात बसणार नाही बाळा.
बसणार नाही का?
नाही बसणार.
मग अजून एक गोणे लागल, पण आपल्याकडे एवढी एकच आहे.
एवढी एक कशाला आहे, तिकडे आहे ना आता खाली इथे काय आपण वरती नेऊन ठेवलं ना, हे इतक्याच बसणार आहेत ह्याच्यामध्ये. आणि उद्या अर्जंट ड्रोन काढावं लागणार, उद्या नाही परवाच्या दिवशी. आता परवाच्या दिवशी त्यांना ड्रोन लागणार आहे.
हा.
आणि पत्रवाळी सुद्धा आहे ना आपल्याकडे.
किती पॅकेट्स लागतील ड्रोनचे?
हा,
किती पॅकेट्स लागतील ड्रोनचे?
ड्रोनचे का?
हा.
काय 50 लागतील त्यांना.
50 का? कोणाची ऑर्डर? हे बघा, तिथं कप्प्यावाली पत्रवाळी आहे.
इथलीच आहे.
हा, आणि ते प्लेन आहे ना?
नाही, दोन्ही पण कप्प्याच्याच आहे. प्लेनची दिली ना आपण ऑर्डर, कालच दिली ना ते, काल नाही 2 दिवसाआधी दिली प्लेनची ऑर्डर.
किती याची ती प्लेनची? दिली का 2 दिवसाआधीच?
प्लेन
किती याची दिली?
3 गोण्या दिल्यात, 300 पॅकेट, ते 300 नाही 60 पॅकेट. एका गोणीमध्ये, पत्रवाळीच्या एका गोणीमध्ये 20च पॅकेट येतात.
20 पॅकेटच बसतात?
हा?
20 पॅकेटच बसतात? असं कसं म्हणजे 20 पॅकेट बसणार? जास्त ते दाबून नाही का बसू शकत, मग पत्रवाळी वाकडी होती का?
नाही रे, तेवढंच पॅकिंग असतं ना, ते 20च असतं, बसायचं नाही पण पॅकिंग त्याचं 20च आहे ना. 20 एका गोणीमध्ये 20 पॅकिंग असतं त्याचं ठेवायचं.
पण ते नाही ग. म्हणजे 20च असतात का?
हा, आता स्टॉप कर.